ठाणे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, माजी महापौर आणि शिवसेना ठाणे शहर प्रमुख अशोक वैती यांचा वाढदिवस नुकताच आनंद आणि उत्साहात साजरा करण्यात आला. अशोक वैती यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठाणे शहरात कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या वतीनं विविध ठिकाणी नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अशोक वैती यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आदल्या रात्रीपासूनच शुभचिंतकांनी एकच गर्दी केली होती. तर संध्याकाळी काजूवाडी येथे अविष्टचिंतन सोहळ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. अशोक वैती यांना शुभेच्छा देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नगरमंत्री प्रताप सरनाईक, माजी महापौर महिला आघाडी जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे तसंच माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रकाश शिंदे, गुरमुख सिंग, भूषण भोईर, शैलेश शिंदे, अशोक बोरीटकर, दिलीप बारटक्के, दीपक वेतकर, सुधीर कोकाटे, विलास जोशी, हेमंत पवार तसंच इतर पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अशोक वैती यांना शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्वांचेच त्यांनी आभारही व्यक्त केले.